परिषद किंवा पंचायत समिती या चारही ह्याच्यावर आमच्या समाजाला कुठंतरी आज न्याय द्यावा अशी मागणी लवकरच आम्ही करणार आहोत. कारण दोन तालुक्याचं समाजाचं आमच्या 40,000 मतदान असून आम्हाला आजपर्यंत 40 वर्ष झालं कुठल्याही प्रकारे कोणी प्रतिनिधित्व फक्त मतदानापुरता आमचा वापर झालेला आहे. याच्या अगोदरचे सन्माननीय आमदार यशवंत जगन्नाथ दादा यांच्या पाठीमागे आम्ही जीवाचं रान करून रात दिवस राबलो, तरी आम्हाला कुठेही न्याय मिळाला नाही. याच्यामुळे वारणीच्या वाघाला आमची एक कळकळीची विनंती आम्ही समाजाच्या वतीनं करणार आहे.
पन्हाळा तालुक्यातील आसुर्ले, पोर्ले व सातवे जिल्हा परिषद मतदारसंघात गवळी समाजाला प्रत्येकी एक जिल्हा परिषद आणि एक पंचायत समिती अशी चार जागांची मागणी करण्यात आली आहे. या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास गवळी समाज स्वबळावर निवडणुकीच्या रिंगणात उतरेल, असा स्पष्ट इशारा गवळी समाज संघर्ष समितीचे अध्यक्ष सरदार प्रकाश चिले यांनी दिला आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील या दोन मतदारसंघात गवळी समाजाची मतसंख्या 42,000हून अधिक असल्याने हा समाज निर्णायक ठरू शकतो. मात्र अनेक निवडणुकांमध्ये गवळी समाजाचा वापर केवळ मतदानापुरता केला जात असल्याचा आरोप प्रकाश चिले यांनी केला आहे.
मी सरदार प्रकाश चिले, राहणार जीऊर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी सध्या उद्योजक म्हणून मुंबईमध्ये आहे आणि ह्याच्यानंतर मला आसुर्ले जिल्हा परिषद मतदारसंघ आणि सातवे जिल्हा परिषद मतदारसंघाचं प्रतिनिधित्व गवळी समाजाला कुठेतरी मिळावं त्या भावनेतून ही आज पत्रकार परिषदचं आयोजन केलेलं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की गवळी समाजाला आजपर्यंत कुठल्याही प्रकारे पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला उमेदवारी पन्हाळा तालुक्यातनं मिळालेली नाही. ही एका समाजाची पुरती, एका आडनावापुरती आजपर्यंत 25 ते 30-40 वर्ष झालं मर्यादित आहे. याच्यानंतरनं ओबीसी जरी आरक्षण पडलं तरी मराठा त्यांच्याकडे ओबीसी दाखला असल्या कारणानं आम्हाला आजपर्यंत वगळलं गेलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारे आमच्या समाजाची विद्यार्थी त्यांचं किंवा कुठल्याही प्रकारे लोकांचे कामं तालुका स्तरावर किंवा जिल्हा परिषद स्तरावर ही होत नाहीत. त्यानंतरनं जनस्वराज्य शक्तीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय विनयरावजी कोरे सावकर यांच्याकडून कडे आम्ही सातवे जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती या चारही ह्याच्यावर आमच्या समाजाला कुठंतरी आज न्याय द्यावा अशी मागणी लवकरच आम्ही करणार आहोत. कारण दोन तालुक्याचं समाजाचं आमच्या 40,000 मतदान असून आम्हाला आजपर्यंत 40 वर्ष झालं कुठल्याही प्रकारे कोणी प्रतिनिधित्व फक्त मतदानापुरता आमचा वापर झालेला आहे. याच्या अगोदरचे सन्माननीय आमदार यशवंत एकनाथ दादा यांच्या पाठीमागे आम्ही जीवाचं रान करून रात दिवस राबलो, तरी आम्हाला कुठेही न्याय मिळाला नाही. याच्यामुळे वारणीच्या वाघाला आमची एक कळकळीची विनंती आम्ही समाजाच्या वतीनं करणार आहे की एका मतदारसंघामध्ये म्हणण्यापेक्षा दोन मतदारसंघामध्ये ह्यावेळी आमचं प्रतिनिधित्व आम्हाला द्यावं असं आम्ही त्यांना समाजाच्या वतीनं विनंती करणार आहोत.
शाहूवाडी असेल, पन्हाळा असेल, या ठिकाणी आपल्याला समाजाच्या वतीनं उमेदवारी हवी, काय समस्या आहेत आणि भविष्यात आपल्या समाजामार्फत काय संकल्पना घेऊन त्या मार्गी लावण्याचा आपला निर्धार?
माझ्या समाजाचा जर म्हणला तर एक मायाव समाज आहे आणि या मायाव समाजाला वर कायमच राजकीय पॉलिटिक्सनुसार अन्याय होत आहे. कारण आज कॉलेज जर बघितली तर ह्यांचीच आहे, प्रेशर बघितलं तर ह्यांचंच आहे. शासकीय कामामधून चार पैसे कमवायचे आणि पैसा आणि सत्ता, सत्तेसाठी पैसा आणि पैशासाठी सत्ता, हे आतापर्यंत जेवढे जिल्हा परिषदचे उमेदवार असतील, सभापती असतील, मागल्या वेळी पण माझे सभापती म्हणून अनिल कंदुरकर होते, त्यांनी आमच्या समाजाला फक्त कुठेही सब कॉन्ट्रॅक्ट म्हणून काम द्यायचं आणि त्याच्यामध्ये आमच्या समाजावर अन्याय पूर्ण झालेला आहे. गाव लेवलला जर म्हटलं तर वरच्या सभापती माणसानं प्रत्येक ह्याच्यामधनं जे काय वलय त्याला चालू आहे ते काय आम्हाला हे झालेलं नाही. त्यामुळे भविष्यात 40,000 ते 42,000 दोन्ही तालुक्यात मतदान असून देखील आमच्या समाजावर असा अन्याय जर होत असेल तर माझी कळकळीची विनंती आहे कोरे साहेबांना करणार आहे की आम्हाला कुठेही दोन मतदारसंघ आम्हाला द्या, नसेल तर आमची भविष्यात राजकीय भूमिका ही वेगळी असेल.
काय तुमचा समाजाचा प्रतिनिधित्व मिळालं तर कुठल्या प्रकारच्या समस्या आपण मार्गी लावाल आणि समाजाला एक आदर्श निर्माण कराल, काय मागतो?
मी ज्या मतदारसंघामध्ये राहतो त्या मतदारसंघामध्ये आसुरपूर उपकेंद्रामध्ये कुठेही डॉक्टर नाही, खाली नर्सेस असतात. उपकेंद्रामध्ये एक MBBS डॉक्टरची एक मागणी भरपूर वर्ष झाला आम्ही करतोय, करती काय पूर्ण झालेली नाही. याचा अर्थ असा आहे की ह्या एका समाजाच्या लॉबीनुसार जर तिथं MBBS डॉक्टरची जर सोय झाली तर संपूर्ण माझ्या बांधाऱ्याच्या सर्वसामान्य माणसाला किंवा गोरगरीब जनतेला ह्याचा एक फायदा होईल. कारण प्रायव्हेट बोगस डॉक्टर जे काही गावागावातनी चालू आहे, त्या बोगस डॉक्टरांची एक चौकशी होणं आज आरोग्यमंत्री, कोल्हापूरचे पालकमंत्र्यांना आम्ही पत्रव्यवहार तसा केलेला आहे, तरी अजून तरी आमचा काही निर्णय लवकर बोगस डॉक्टर जे असतील त्यांची चौकशी आणि अवैध दारू धंदा हा जो काही ह्या मार्फत जे काही पैसे कमवून जे काही सर्वसामान्य जनतेचा प्रश्नावर बोलण्याचं जे काही हे असतंय त्यांचा आवाज बंद केला जातो. यांची दंडुकशाही अगदी पोलीस स्टेशन पासून बांधकाम विभागापर्यंत, कोल्हापूरच्या बांधकाम विभागापर्यंत जी काही यांची लॉबी आहे त्या लॉबीचा फायदा ही घेत असून प्रत्येक समाजावर हे अन्याय होत आहे.
तर समजा तुम्हाला उमेदवारी डावलली तर तुमची भूमिका समाजाची काय असेल आणि पक्षाला काय इशारा द्याल?
नाही, मी पक्षाला इशारा देण्या.